बातमी ठाण्यामधून. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंना शिवसेनेनं डिवचलंय. फलकातून उद्धव ठाकरेंना शिवसेनेचा टोमणा मारण्यात आलाय. कम ऑन सेव्ह मी म्हणाले या बॅनरबाजीमध्ये म्हटलेलं आहे. तर शिंदे मदतीला आले असते शिवसेनेच्या फलकावर असा आशय लिहिण्यात आलाय. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर हे झळकलेले आहेत. ठाण्यातील टेंभी नाका परिसरामध्ये हे बॅनर लावण्यात आले आहेत. वर्धापन दिनी उद्धव ठाकरे यांनी कम ऑन किल मी असा उल्लेख भाषणामध्ये केलेला होता. यालाच आता कम ऑन किल मी ऐवजी कम ऑन सेव्ह मी म्हणाला असतात तर शिंदे साहेब मदतीला आले असते असा बॅनरवरती उल्लेख करण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये हे बॅनर लागलेले आहेत आणि याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी वर्धापन दिनी कम ऑन किल मी असा शब्दप्रयोग केला. डायलॉग या भाषणामध्ये मारलेला होता आणि त्याच डायलॉगला आता बॅनरबाजीमधून उत्तर देण्यात आलेलं आहे. जर कम ऑन सेव्ह मी म्हणाला असतात तर शिंदे मदतीला आले असते शिवसेनेच्या फलकावर असा आशय लिहिण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर हे झळकलेत. ठाण्यातील टेंभी नाका परिसरामध्ये हे बॅनर लावण्यात आले आहेत. वर्धापन दिनी उद्धव ठाकरेंनी कम ऑन किल मी असा उल्लेख केलेला होता त्यांच्या भाषणामध्ये आणि याच भाषणाला आता बॅनरमधून उत्तर देण्यात आलेलं आहे. कम ऑन सेव्ह मी असं म्हटलं असतात तर निदान शिंदे मदतीला धावले असते, मदतीला आले असते असं ह्या बॅनरवरती उल्लेख करण्यात आलेला आहे. जो बॅनर आहे तो आपण आता या क्षणाला स्क्रीनवरती पाहतोय. ठाण्यातल्या टेंभी नाका परिसरामध्ये हा बॅनर लागलेला आहे. अनाथांचा नाथ एकनाथ असं या बॅनरवरती लिहिण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या भाषणाचा या बॅनरमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. ठाण्यामधून कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, उद्धव ठाकरे यांनी केलेल्या भाषणाचं या फलकामधून उत्तर देण्यात आलेलं आहे, सविस्तर.
एकंदरीत पाहायचं झालं तर वर्धापन दिनाला दोन्ही बाजूनी तोफ ज्या आहेत त्या डागल्या गेल्या होत्या. मात्र षण्मुखानंद हॉलमधून मार्गदर्शन करताना उद्धव ठाकरे यांनी कमॉन किल मी असा इशारा शिंदे गटाला केला होता आणि त्याला आता प्रत्युत्तर जे आहे ते ठाण्यातून मिळताना पाहायला मिळतंय. मी सध्या ठाण्यातील टेंभीनाका परिसरामध्ये आहे आणि ठाण्यामध्ये जो कमॉन किल मी असा उल्लेख उद्धव ठाकरेंनी केला होता त्याला उत्तर देण्यात आलेला आहे. कमॉन किल मी ऐवजी कमॉन सेव्ह मी असं म्हणाला असतात तर शिंदे साहेब मदतीला आले असते. आमचे Eknath Shinde साहेब मारणाऱ्यातले नसून तारणाऱ्यातले आहेत असा उल्लेख जो आहे तो या बॅनरवरती करण्यात आलेला आहे. ठाण्यातल्या युवा सेनेच्या माध्यमातून हा जो बॅनर आहे तो लावण्यात आलेला आहे. नितीन लांडगे असतील, निखिल बुडजडे असतील, त्याचप्रमाणे ऋषिकेश माने असतील यांच्या माध्यमातून हा जो बॅनर आहे तो टेंभीनाका परिसरात झळकताना पाहायला मिळतोय. त्यामुळे एकंदरीतच या बॅनरची चर्चा जी आहे ती आता ठाण्यामध्ये रंगू लागलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी जो काही उल्लेख केला होता त्या उल्लेखाला किंवा त्या प्रतिक्रियेला, त्या डायलॉगला आता ठाण्यातून प्रत्युत्तर मिळालेलं आहे.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.